नमस्कार मंडळी, सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत आणि म्हणून सोनचाफ्याच्या झाडाच्या पानांची बरीच गळती झाली होती तथा त्याला जरा छाटणी पण केली आहे, जे की आपण मागेच म्हटलेलं होतं. त्याच्याच शेजारी बागेत पुन्हा एकदा नव्यानं आपण शेवग्याचं झाड लावलं आहे. हे बी लावलेली होती या झाडाची. आपल्याला अगदी भुसावळवरून पर्यावरण मित्र म्हणून काम करणारे आदरणीय श्री नाना पाटील यांनी काही बिया दिल्या होत्या, त्यापैकी ही एक बी इथे रुजली आहे. झाडाची वेळच्या वेळी छाटणी केली होती म्हणून एकातून ह्या दोन फांद्या निघलेल्या आहेत. मग दोनाच्या चार झाल्या आणि चाराच्या पुढे जास्ती फांद्या झाल्या. तर अगदी 6 ते 8 महिन्यातच हे झाड इतकं मोठं आणि उंच झालेलं आहे. त्याला फुलंही आलेली आहेत, जी की आता खरं खालून दिसत नाही आहेत. आपण वरती जाऊन हे झाड पाहूया, त्याची फुलं पाहूया, त्याची पानं पाहूयात. शेवग्याचं झाड लावणं खरं तर खूप सोपं असतं. आपल्या बागेत वर्षानुवर्ष शेवगा असतो, परंतु या झाडाला कधीतरी भेरूड देखील होत असतं. भेरूड याचा अर्थ की झाडाच्या खोडामध्ये किडा जातो आणि तो किडा हे झाड अशा पद्धतीने पोखरतो. खरं तर हे झाड अजून खूपच लहान आहे, याला अजून शेंगा पण यायच्या आहेत, पण तरी यासुद्धा झाडाला इकडे आपल्याला भेरूड आलेलं दिसतंय. पाहूया आता पुढे याच्यावर काय उपचार करायचे. तुर्तास आपण वरती जाऊन हे झाड पाहूया. आणि आता आपण टेरेसवर आलेलो आहोत. टेरेसवरून आपल्याला हा शेवग्याच्या झाडाचा वरचा भाग किती सुंदर दिसतोय बघा. अगदी खूप फुलांनी हे झाड लगडलंय. कोवळी लुसलुशीत पानं, त्याचे ते शेंडे, आलेल्या भरगच्च कळ्या आणि फुललेली फुलं. आपल्याला माहितीच आहे की शेवग्याच्या या कोवळ्या पानांची आणि फुलांची सुद्धा भाजी ही खूप पौष्टिक आहे तथा शरीराच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने खूप तरी गुणकारी आहे. बरंच मोठं झाड हे असं झालेलं आहे. अजून मात्र शेंगा काही लागलेल्या नाहीत, परंतु जवळजवळ 2 मजल्या एवढं हे उंच झालेलं झाड, अगदीच म्हणजे तसं म्हणाल तर वर्षभरातच या शेवग्याच्या झाडाची उंची इतकी झालेली आहे. शेवगा हा अत्यंत गुणकारी आहे. गरिबांचा कल्पवृक्ष मानला जातो. त्याचा प्रत्येक भागच उपयुक्त असतो.
शेंगांचे उपयोग सर्वांनाच माहिती आहे, परंतु पानांचे, फुलांचे, त्याच्या सालीचे, त्याची सालसुद्धा अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये, पावडरमध्ये, भुकटीमध्ये घातली जाते. मधुमेहींसाठी ही पावडर अत्यंत गुणकारी आहे. आणि दक्षिणेकडे तर शेवग्याशिवाय पानही हलत नाही. प्रत्येक गोष्टीत त्यांना शेवगा हवा असतो. सांबरम असो किंवा आणखीन काही पदार्थ असो, तर असं आपल्या या भक्तीच्या बागेतलं हे शेवग्याचं झाड आपल्याला दाखवताना मलाही खूप आनंद होतो आहे. यापूर्वी आपल्याकडे खूप मोठं शेवग्याचं झाड होतंच, परंतु त्याला काही एक आपण म्हणतो की त्याचं एक आयुष्य असतं आणि ठराविक वर्षांनंतर त्याला भेरूड लागलं, म्हणजे किडा त्याच्या खोडामध्ये जातो आणि त्याला ते पोखरतो, आतून झाड पोकळ होतं. तर असं झाल्यानंतर म्हणून ते झाड काढून टाकलं आणि हे जे झाड आहे हे आपण या ठिकाणी आता त्याची चांगल्या पद्धतीने जोपासना करत आहोत. बघूया, प्रतीक्षा करत राहूयात की या फुलांचं परागीभवन होऊन त्याला लवकरच शेंगा लागतील अशी आशा करूयात, वाट पाहूयात. तोपर्यंत काही फुलांची आणि पानांची भाजी आपण आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करूयात. तुम्ही अशी वेगवेगळी झाडं तथा विशेषतः गुणकारी, औषधी आणि उपयुक्त असलेली झाडं आपल्या बागेत त्यांची नक्की जोपासना करावी, असंच मला नेहमी वाटतं. पर्यावरण जपण्यासाठी आणखीन कोणाची आवश्यकता नसते, तर आपल्या स्वतःपासून सुरुवात करायची असते आणि हे सगळं झाडांचं चांगुलपण आपल्याला अनुभवायचं असतं.